डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून हा मार्च निघालेला आहे. त्यांच्या जाहीर निषेधाबाबत हा मार्च काढण्यात आलेला आहे.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, परमपूज्य डॉक्टर.
कशासाठी हा मोर्चा काढण्यात येत आहे?
अमित शहानी जे संसदेमध्ये जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आणि त्यांना राजीनामा मागायचा आहे, कारण की हे बोलणं योग्य नाही आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाला सुंदरसं संविधान दिलेलं आहे, 395 कलमाचं जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाचा अपमान झालेला आहे. त्यासाठी अमित शहाजींनी भारत देशाची माफी मागून सर यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे, एवढं ज्या प्रसंगी सांगू शकतो.
केला या मोर्चा?
आता याच्यामध्ये जे अमित शहानी वक्तव्य केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरुद्ध आणि परभणीमध्ये जो हे झालं त्याच्याबद्दल हा मोर्चा आहे.
निषेध केला
कोणत्या मागण्या आहे?
मागितलीच पाहिजे.
आमच्या मागण्या अशा आहे की अमित शहानी इस्तीफा द्यावे आणि परभणी जे प्रकरण झालं त्याला न्याय मिळाला हवा सूर्यवंशीला.
आज जे काही पूर्ण देशामध्ये जो काही प्रकार घडत आहे आणि त्याच्यानंतर वेळोवेळी जो इथल्या देशातल्या OBC, SC, ST आणि NT या लोकांवर ज्या प्रकारे संविधानिक ज्या रीतीने जो इथला प्रत्येक नागरिक जो आज इथं सुखी आणि समाधानाने जो वावरत होता, त्यांना इथली जो सरकार आहे, इथली जे मनुवादी सरकार आहे, यांनी एक आज आमच्या देशातल्या प्रत्येक 142 जो काही पूर्ण भारत देश ज्याच्यावर आज जो चालत आहे, आज त्या संविधानाबद्दल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे आज अमित शहाजींनी जे वक्तव्य केलं त्याबद्दल हा आमचा निषेध मोर्चा आहे. आणि
काय मागणी आहे?
अमित शहा यांनी राजीनामा द्यावा, राजीनामा द्यावा, माफी मागावी, राजीनामा द्यावा.
कशासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे?
अमित शहाच्या निषेधार्थ मोर्चा काढलेला आहे.
काय मागणी?
सर्व भीम सैनिक आहे.
काय मागणी आपल्या?
त्यांचा राजीनामा पाहिजे. एक तर त्यांनी आपलं आयुष्य जे आहे पूर्ण त्यागून द्यावं राजकारणातून, एवढीच मागणी आहे आमची.
ठीक.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, अमित शहा मुर्दाबाद.
बाबासाहेबांचा ज्यांनी अपमान केला, संविधानाचा अपमान केला, बाबासाहेबांना फॅशन म्हटलं, बाबासाहेब फॅशन नाही आहेत, ते भारताचे शिल्पकार आहे, म्हणून त्यांनी अपमान केला, म्हणून आम्ही मोर्चा काढला.
काय नाव आपलं?
ज्योती मेश्राम.
कैसा है?
एकच आहे जो जय भीम की बात करेगा, जय जय भीम की। अरे ताकद से बोलो, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा। जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा। परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा।
हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपमानित शब्द अमित शहाने बोलले आहे, त्यामुळे हा मोर्चा काढलेला आहे, जाहीर निषेध करण्यात आहे. तरी पण मला असं वाटते की त्यांनी जो अमित शहानी म्हटलं आहे का आंबेडकर आंबेडकर फॅशन आहे, अरे हो, बाबासाहेबांनी आमच्यासाठी इतकं केलं आहे की आम्ही, तुम्ही म्हणता का देवाचं नाव घेतल्याने स्वर्ग प्राप्त होते, पण बाबासाहेबांमुळे आम्हाला जीवन जगण्याचा अधिकार मिळाला आहे, आमच्यासाठी हा स्वर्गच आहे, म्हणून हा आम्हाला असं वाटते.
जे ते विधान केलं आहे त्याच्या निषेधमध्ये आम्ही ही रॅली काढलेली आहे. त्यांनी माफी मागावी हीच आमची इच्छा आहे.
कशाबद्दल आहे हा मोर्चा?
हा मोर्चा भारतीय संविधानाला ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं संविधानाची पायमल्ली केली आहे आणि देशभर संविधान संपवण्याच्या उद्देशानं जे काही राज्यकारभार सुरू आहे त्याच्या विरोधार्थ निषेधार्थ हा मोर्चा आहे.
आपली मागणी एकच आहे की अमित शहाने जे काही लोकसभेत वक्तव्य केलं त्याच्या निषेध म्हणून आम्ही हा मोर्चा काढला आहे, हा रॅली आहे आणि त्यांनी इस्तीफा द्यावा आणि बाबासाहेबांचा अपमान करू नये.
सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा।
मंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एकेरी भाषा वापरून त्यांना आंबेडकर आंबेडकर हे फॅशन आहे म्हटलं.
अमित शहाने बाबासाहेबांचा जो अपमान केला त्याच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. अमित शहाने जाहीर माफी मागावी अशी आमची सर्वांची विनंती आहे.
कशाबद्दल मोर्चा काढलेला आहे?
अमित शहाच्या बद्दल मोर्चा काढला आहे. त्याने आमच्या बाबासाहेबांना अपमान केला आहे. त्या कारणानं आम्ही म्हणत आहे की त्याला जेल द्या, त्याला स्वर्ग पाहायचे आहे तर त्याला
त्याला स्वर्ग द्या, स्वर्ग स्वर्ग, त्याला स्वर्ग द्या.
त्याला तो स्वर्गात जाते का नरकात जाते ते बघायचं आहे.
आम्ही आम्ही ना कोणता वाईट केलं त्याच्या तर आमचे वाईट करून राहिले ते लोक.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, अमित शहा मुर्दाबाद. कशासाठी हा मार्च काढण्यात आलेला आहे, निषेध मोर्चा?
बाबासाहेब आंबेडकरांचं जे हे झालेलं आहे, उल्लंघन झालेलं आहे, बाबासाहेबाचा जो अपमान झालेला आहे त्याबद्दल ह्या मोर्चा काढण्यात आलेला आहे.
जोर से बोलिए एक बार, जय भीम, जय।